ठीक आहे, चालेल. तर कंटिन्यू राहा, आपला बर्थडे सेलिब्रेट करेपर्यंत आजचा ब्लॉग आहे आपला रात्री.
पोलीस केक आहे, करुणा कोली यांचाच आहे. तिथनं एक केक गिफ्ट आहे, तो पण दाखवते मी संध्याकाळी आणि त्याची टेस्ट वगैरे सर्व सांगते.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? नक्कीच बरे असतात. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोली मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे
Nitesh आणि Teju.
तर आज आलो आम्ही तेजूला घेऊन शॉपिंगला. ते का
गरिबांच्या मॉलमध्ये आलोय.
नक्कीच गरिबांचा मॉल आहे आणि तेजूचा वाढदिवस आहे, बड्डे तेजूचा. तर तिला काहीतरी गिफ्ट बघायचं आहे म्हणा, तर मी नाही बघणार, तीच बघ.
झुडिओ मध्ये आणलाय.
<laughs> झिरो झिरो आहे झिरो. तर चाललोय, तिला काहीतरी घेऊया. तू हे पकड. काय तेजू, तुला सांगितली चप्पल घालू नकोस हिलवाली. त्या बघू का त्या बघू, चल. अजून त्या मॉलला जावायचं आहे.
ही वाली
जे तुला पाहिजे असेल ते त्या.
घरात घालायला
घे.
मोठी आहे ती,
करण गावला घेशील ना, बाहेर घालतेस.
खूप नाही, ही मस्त वाटते ना.
चल पटापट जाऊ चल, जे तुला पाहिजे असेल त्या. माझी वाट लावली सगळी तुम्ही.
का
ते बघ, चल लवकर लवकर चल, मॉलला जाऊ चल. आता आम्ही चाललो ग्रँड सेंटर मॉलला. मॉलला कशाला चाललो तेजू?
टाइमपास करायला आणि एक व्हिडिओ काढायला.
अच्छा, हमको सिखा रिया है।
टाइमपास करायला आणि व्हिडिओ काढायला. काय नाही टाइमपास विमपास, हिचा लय टाइमपास असतं. एक व्हिडिओ काढायची आहे हिला, रील काढायची आहे. ती एक स्पॉट आहे तो वेगळा, तुम्हाला दाखवते नंतर, बघा तुम्ही. त्यासाठी चाललो मॉलमध्ये. आणि तिथे गेल्यावर पार्किंगचा खर्च, सगळा खर्च आहे.
आणि शॉपर स्टॉप मध्ये पण जाऊ.
चालेल चालेल चालेल, ठीक आहे, ओके. तर जाऊया. असंच कंटिन्यू राहा. लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, भरपूर असे कमेंट करा. चला तर गायज, आज तेजूचा बर्थडे आहे, तर त्याला विश करा. आणि तुम्ही कालची व्हिडिओ जर बघितली असाल तेजूची प्रँकवाले प्रँक सरप्राईज बघल्या शिव, तर नक्की तिला कमेंट करा ना लाईक करा. कसा वाटला तेजू काल तुला?
लय भारी वाटला.
का भारी वाटला? <laughs>
भारी म्हणजे भारी वाटला, एक नंबर.
सरप्राईज कसा होता?
एकदम भारी.
ठीक आहे, चालेल. तर कंटिन्यू राहा. आपला बर्थडे सेलिब्रेट करेपर्यंत आजचा ब्लॉग आहे आपला. रात्री 8-9 वाजता तेजूचं घरचं बिरचं सगळं मित्रमंडळ येणार आहेत. तर असंच ब्लॉग बघत राहा तुम्ही कंटिन्यू. चला तर आपण मॉलमध्ये भेटूया. काय चालतं सांग.
ये लोकेशनवर ना आम्ही एक स्कॅम केलेला.
हा लोकेशन आहे, इथंच व्हिडिओ काढायचे ना तुझे.
इथेच व्हिडिओ पण काढायचे आहे आणि इथे एक स्कॅम पण झालेला. आम्ही दोघी जणी आलो आणि इथनं येत नव्हतो जातो जातो, अरे हे खाली काय येते, हे खाली काय येते? आणि आम्हाला नंतर समजलं, अरे ह्यो खाली यावायचं नाही. पण आमचे पाठशी अजून 4-5 जण एवढी हसत होतो ना, एवढा बेकार पचका झाला, आम्हाला काही समजलंच नाही. आम्ही तिथं उभी राहिलो, अरे ही खाली येते खाली.
जा बघ, चढून बघ.
नाही नाही नाही, पडत नाही.
मग माहिती आहे ना.
तर आम्हाला समजलंच नाही, म्हणजे कन्फ्युज झालो.
पण आपल्याला इथं टाइम नाही घालवायचा, जिथं व्हिडिओ काढून डायरेक्ट जाऊ आपण.
एकच व्हिडिओ काढू आणि जाऊ.
जाऊ दे, आपण काही जास्त शॉपिंग बिपिंग करायची नाही आज. बटास उद्या येऊ. पण आता तू ये, तुझी व्हिडिओ काढण्यासाठी मी आलो का समजे
मला वॉच बघायचा होता.
बघायचं आहे का?
नको, चला.
कारण लय टाइमच होईल मग.
हा, राहू दे, चला.
जर टाइम भेटला तर बघू नंतर उरणला वगैरे, नाही तर चल, नाही तर बघूया चल.
नको नको, चला.
नको, ते व्हिडिओ काढून घेऊया आपण. मैं ठहरा रहा जमी जलने लगी, अशी आहे ही व्हिडिओ. हा, आम्ही आता घरी पोचलो आणि घरशी चाललो उरणला. थोडं सामान आणायचं आहे. काय बनवायचं आहे तेजू? पावभाजी. हा, पावभाजीचा सामान आणायचं आहे, मटर बिटर असं सगळं काय आणायचं आहे. चाललो उरणला, जाऊया. पहिले ताईला जाऊन भेटतोय पहिले. तर बाईकवर जाऊ. ताईकडे जायचं आहे पहिलं. चल बस. आता पोचले उरणला आणि पाव घ्यायला चाललो पहिले पावभाजीसाठी. पाव पाव वगैरे घेतोय. तेजू मटर सगळीकडे जातच आहे. चालत चालत घे, चल घे चल. ताई आता सामान वगैरे घेतलं, आता भूक लागली बेकार, तर जाऊया खावाला काहीतरी. चल तेजू.
चिंतामणीमध्ये मला उपास आहे हो.
मी तर काही तुला बी. चल, मी माझा उपवासच झाला आता, 5 वाजायला तर आलं.
चला, मी येते चालत चालत. सोडतोय मग चालत चालत.
हा चल. चा उपवास इथंच सुटतय.
कारण की भरपूर टाइम झाला म्हणून.
मनाव जाम भूक लागली, मी आता खाऊन घेतोय. उपवासच झाला रे आपला आजचा. तुझा तर डेलीचा असतं दर सोमवार, माझा झाला उपवास. जय एकविरा माते की.
मस्त आहे रे इथं ना. इथं तर 40 रुपये नाही आहे कचोरी. आमच्या उरणमध्ये भारी भेटतं.
कोणती 70 वाली जामच भारी होती.
ती 70 वाली ना, मस्त होती ती. त्यावेळी डायरेक्ट आपल्या घरी भेटतंय. ताई आमची पावभाजी बनवणार आहे, तुम्हाला दाखवत आहे. जास्त काही रेसिपी दाखवणार नाही, कारण की त्याची जो वाढदिवस पण आहे, त्यावेळी टाईम नाही भेटत रेसिपी वगैरे बनवायला. तर डायरेक्ट आपण आता ताईकडे जाऊया, रेसिपी वगैरे थोडाफार बनवायला भेटला, शूट करायला भेटला तर तुम्हाला दाखवून मी व्हिडिओमध्ये. तर असंच कंटिन्यू राहा बर्थडेपर्यंत. नंतर केक आपल्याला आता तुझी कोणच्याकडनं केक भेटलाय?
पोलीस केक आहे, करुणा कोली यांचाच आहे. तिथनं एक केक गिफ्ट आहे, तो पण दाखवते मी संध्याकाळी आणि त्याची टेस्ट वगैरे सर्व सांगते व्हिडिओमध्ये.
ओके ओके, चालेल. चल मग नंतर भेटा तुम्ही, कंटिन्यू राहा. चला आम्ही खाऊन बिऊन घेतो, जाम भूक लागली. सगळा या अशा कॉमेडी व्हिडिओ वगैरे चालू असताना शूट करताना आणि बनवताना पण घरांची कामं पण बघायला लागतात. हे बघा, पाणी भरायला आलो आहे टाकी आमच्या गावांचे, जे MPDची टाकी आहे तिथं आलो आहे. तर पाणी भरून जाऊया घरी. पाणी नव्हतं घरात, तर आता आलो पाणी भरायला, भरते पाणी. तर ताई आली आपले रेसिपी बनवायला पावभाजीची. हे बघा मटर बिटर सगळं आणलंय आपण, साफसफाई चालू आहे. सगळा मटर बिटर साफ करताना नंतर तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला रेसिपी दाखवते. दुसऱ्या ब्लॉगमध्ये, आपल्या बर्थडेच्या ब्लॉगमध्ये बघायला नाही भेटणार तुम्ही, नंतर उद्या रेसिपी बघा. ओके, तर चला कंटिन्यू राहा असे, जाऊन लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असे कमेंट करा.
गाजर नाही
तर नंतर बघूया आपल्या ताई आपल्या मावशीचा येतान केक घेऊन तेजूला. तर आमच्या मावशीच्या मुली आल्यात गावठाणवरनं केक घेऊन. बघा तुम्हाला दाखवते मावशीच्या मुली आमच्या. Thank you तेजूकडून, तेजूकडून thank you.
Thank you for coming.
तर केक पण कापायला घेते तेजू, केक काप.
Yes yes yes.
Happy birthday to you. का हो?
नाही नाही.
बापरे. <laughs> तर तेजूचा फायनली बर्थडे झाला.
Second cake, दुसरा केक आहे हा.
झाला
नाही, अजून बाकी आहे. ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. हा दुसरा केक आहे.
म्हणजे अजून तिची ड्रेसिंग बाकी आहे, म्हणजे 1 तास लागल मेकअप बिकअप करायला ना.
हा. एक तास नाही लागणार आहे.
हा, तुम्हाला लय लागतं, लय थापायला लागतं असे.
आमचा फोटो काढतो.
तर जरा यांचा फोटो बिटो काढूया आपण. साईडला तेजूच्या बर्थडे पार्टीसाठी पावभाजी तयारी चालू आहे. बघा एवढी पावभाजी झाली, बापरे बाप, भरपूर पावभाजी बनवली,
मी दुसरी बोलते पुरेल का, पुरेल का, पुरेल का.
भरपूर बनवली. तर बघूया नंतर पावभाजी कशी झाली ती.
तर पावभाजी तयारी चालू आहे मस्तपैकी. ताई बनवते, म्हणजे ताईची तर लाजवाब पावभाजी असतं. आणि पावभाजी असं सगळ्या रेसिपी भारी भारी असतात. तुम्हाला ताईची उद्याच्या ब्लॉगमध्ये म्हणजे परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवते रेसिपी पावभाजीची. तर कंटिन्यू राहा आणि पाहुणे वगैरे येणारच आता. तर चालू झाले 7:30 वाजता संध्याकाळच्या केक कापायचा आपल्याला जिजूचा.
योग्य ठेवा.
कुठला?
योगाला.
हा ना.
हा, नाही ब्रँडिंग करायची आहे ना. इकडे बघा. तू काय करते?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
घे.
Cake फिरव ना तो.
बस बस
दिवी चल बस झाला.
आणि मगाशी तुम्ही व्हिडिओ करायला पाहिजे होता.
<laughs> घेऊ दे, घेऊ दे. एक फोटो घेऊया मग. तेजू, कसा वाटतंय?
भारी आहे.
मस्त वाटतंय. गिफ्ट वगैरे सर्व भेटलं तुला. आता जेवायला बसली तेजू.
दमलो जाम दमलो.
अजून तुला केक कापायचा माहितीये का?
नमस्कार. तर सुंदर असा केक परत एकदा आपल्याला कोलीज केक मधून आलाय. तर परत एकदा खूप खूप धन्यवाद करुणाताईंचे. तर असेच टेस्टी केक्स आणि सुंदर असे केक्स पाहिजे असतील तर नक्की कोलीज केकला व्हिजिट द्या. त्यांची ID परत एकदा मेन्शन करते मी. आपल्या उरण कोटनाक्यावर त्यांचा शॉप आहे. तर बघा किती सुंदर केक आहे. तर टेस्ट बघूया त्याची नक्की कशी आहे.
Happy birthday To you, happy birthday to you. मना दे गावाला.
मी खायचं माझा फेवरेट, मला आवडला एवढा.
खारा असेल तर बस ठीक आहे. मग रसमलाई
नाही, रसमलाई माझे.
मला
नाही, रसमलाई माझे.
बघू थोडी मी खातो. अख्खी
नको नको, मला पाहिजे, मला पाहिजे. हा रसमलाई फ्लेवरच आहे.
महेंद्र घर स्वतः बोललाय.
मला
बोललाय का ना?
एक नंबर घ्यायचा, सिरियसली एक नंबर घ्यायचा. Thank you करू ना ताई.
बघूया खाऊन, बघूया खाऊन तो थोडा नीट पकडा.
जाऊ जाऊ.
कुठला फ्लेवर आहे ह्यो?
रसमलाई.
रसमलाई.
एक नंबर, सुपर.
मस्त मस्त आहे. सेम रसमलाई का? हा?
Thank you, thank you so much. नक्की विजिट द्या केक शॉपला.
तर मी आपला आज बड्डेचा, तेजूच्या बड्डेचा ब्लॉग इथंच मी एंड करतो. तर बाय बाय.